आप देख रहे हैं prabhavshali news. अब हर खबर होगी प्रभावशाली. दरवर्षीप्रमाणे यंदा ह्याही वर्षी बाप्पाचं आगमन साध्या पद्धतीत करण्यात आलं. तसेच केलवणे गावातील सत्यजित पाटील ह्या कुटुंबात गेल्या कित्येक वर्षापासून बाप्पाचं आगमन होत असतं आणि पूजा अर्चना ही होत असते. तसेच कोरोना संकटाला लक्षात ठेवून यंदा ह्या वर्षी साध्या पद्धतीत पूजा अर्चना करून बाप्पाला शेवटचा निरोप देण्यात आला. तसेच घरातल्यांनी दिली आपली प्रतिक्रिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर नंदना, सर्व वक्र कुंडती नयना.
झाले
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा बुद्धिं वा बुद्धिं वा करोमि वा करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी. हरे राम हरे राम राम राम.
Hare Hare, Hare Krishna Hare Krishna Krishna.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news, मी स्टीवन. स्वागत आहे परत एकदा. केलवणे गावात आम्ही आलो आहे आणि केलवणे गावात पाटील परिवारात बाप्पाचं आगमन झालेलं होतं आणि बाप्पाची पूजा अर्चना पण संपन्न झाली आणि आज विसर्जन सोहळा आहे आणि अशामध्ये पाटील परिवाराचे काही कुटुंबी अ, आपल्याबरोबर जुडलेले आहेत. तर गेल्या कोरोनापासून अ, कशा प्रकारे बाप्पाच्यापासून दूर होते आणि परत बाप्पाचं आगमन घरात झालेलं आहे. तर आज बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी अ, सर्व पाटील कुटुंब इथे जमलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
दोन वर्ष झाली आता कोरोना चालू आहे सध्या, पण दोन वर्षामध्ये जी लोकांना हाऊस मौज करायची होती ती लोकांनी आता फारशी काही केली नाही आहे. पण आता ह्या ह्या वर्षामध्ये तरी आता ह्या वर्षामध्ये बाप्पा विसर्जन होत आहे आता आपल्या ह्याच्यामध्ये.
हं.
तर बाप्पाला मी आता हेच प्रार्थना करते की हा ह्या संकटावर मात करून आपल्याला पुढचं आयुष्य हे चांगलं व्यवस्थित म्हणजे कोरोनामुक्त होऊ दे, हीच बाप्पाला मी विनंती करते.
नक्की कोरोना मुक्त होऊन दे हीच बाप्पा चरणी अ, प्रार्थना अ, या भगिनींनी केलेली आहे. तर एकंदरीत अ, हे छोटे छोटे मुलं आहेत, हे पण इथे आलेले आहेत. तर अ, काय सांगशील, काय प्रार्थना करते, बाप्पा परत आलेत, कसं वाटतंय तुला?
हां.
पूजा वगैरे झाली?
हां.
आता बाप्पा चाललेत आपल्या घरी, मग काय बोलशील तू? काय?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हां, नक्की गणपती बाप्पा मोरया. आणि बघितलं आपण की छोट्या ह्या मुली आहेत चिमुकल्या, ह्यांनीही बाप्पा चरणी एकच मागणी केली की लवकर या परत पुढच्या वर्षी. अ, काय सांगाल आपण, काय सांगाल? कोरोनापासून लोक नातेवाईकांपासून दूर झालेले होते, एकामेकाशी जवळ जे उठणं बसणं दुःख सुख वाटणं होतं ते कुठेतरी लांब झालेलं होतं. आता बाप्पा परत एकदा अ, तुमच्या
मागितलं की पुढच्या वर्षी अशी वेळ येऊ देऊ नको, कोरोना आमचा लवकर जाऊ दे, म्हणजे आम्हाला पूर्वीसारखं फिरता येत येईल.
हां अ, ज्या ज्या प्रकारे अ, को- आता बाप्पा आलेले, तर काय तुम्हाला वाटतं?
खूप वाईट होता कोरोनाचा अनुभव आणि इथून पुढे असा अनुभव परत येऊ नये अशीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
का
आणि हे विसर्जनाच्या वेळी हेच प्रार्थना, पुढच्या वर्षी एक कोरोनामुक्त असू दे आमचं गणपती विसर्जन, बस एवढंच सांगायचं.
नक्की कोरोना मुक्त असू द्या हेच अ, त्यांची प्रार्थना अ, त्यांनी केलेली आहे. तर काय प्रतिक्रिया तुमची?
अ, नमस्कार.
हां.
अ, मी तर देवाजवळ एकच मागते सगळ्यांसाठी की आपल्या गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखतात.
हं. हं.
सगळ्यांवरचे लवकरात लवकर विघ्न जे आहे कोरोनावरचं, दोन वर्ष झालं अख्ख्या जगावर कोरोनाचं विघ्न आलेलं आहे, ते विघ्न लवकरात लवकर दूर होऊ दे आणि सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आयुष्य मिळू दे, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, हीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करते.
हां. हं. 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 हां. हं. हं.
गणपती बाप्पा मोरया.
नक्की, नक्की. नक्की. अ, काय सांगाल, आपलं काय अनुभव आहे? कारण की आता जसं विघ्नहर्ता बोललं जातं आणि आज त्यांचा शेवटचा निरोप देण्यासाठी आपण निघालात, तयार झालेला आहात, काय अ, वेगळा अनुभव होता आणि आताचा अनुभव काय आहे? काय वाटतं तुम्हाला?
आत्ताचा अनुभव तर खूपच वाईट आहे.
हं.
जी दोन वर्ष गेली कोरोनाच्यामुळे ती भरपूरच वाईट गेली.
हं. हं.
पहिल्याच्या वेळेला जी मजा मौज मस्ती होती गणपतीमध्ये ती दोन वर्ष तर ह्या वेळेला करताच नाही आली, त्या कारण होतं का कोरोना.
हं. हं.
पण देवाजवळ मी एकच प्रार्थना करेन की ह्या पुढचा वर्ष कोरोनामुक्त होऊ दे, सगळ्यांना आयुष्य चांगलं मिळू दे आणि हे आयुष्य भरभराटीचं आणि सुखीचं जाऊ दे.
हं. हं. नक्की नक्की आपण बघितलं की सर्वांची हीच अपेक्षा आहे आणि सर्वांचं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर हे कोरोनाचं जे आलेलं सावट आहे, हे जे आलेलं संकट आहे ते कुठेतरी निघून गेलं पाहिजे. परत एकदा आम्हाला तो आनंद, तो आमचा जो आनंद आहे तो आम्ही जो दरवर्षी म साजरा करत असतो तो कुठेतरी आम्हाला साजरा करायचा आहे. म्हणून एकंदरीत ह्या भगिनींनी आपल्या आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि बाप्पाचरणी हेच साकडं घातलेले आहे त्यांनी की लवकरात लवकर हे विघ्न दूर होऊन दे आणि पुढच्या वर्षी आनंदाने धूमधडाक्यात आम्हाला बाप्पा तुला ती राहून दे करून अशी त्यांची प्रार्थना आहे. तर नक्कीच आता बाप्पा विसर्जनाकडे निघालेले आहेत. तर गावा केळवणे गावातले अ, काही अ, बाप्पाचे जे भक्त आहेत तेही आता थोड्या वेळात बाप्पाला घेऊन अ, आता विसर्जनासाठी निघणार आहेत.
बाप्पाकडे बाप्पाला काय सांगाल?
बाप्पाला एवढंच सांगेन की हे कोरोनाचं संकट आहे ते लवकरात लवकर जाऊ दे.
हा जो तलाव आहे या तलावामध्ये आता थोड्याच वेळात बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. तर आपण बघू शकता आता बाप्पाचं विसर्जन होत आहे इथे. तर ते आता बाप्पाचं विसर्जन होत आहे. थोडं बाजूला या. शेवटचा निरोप देण्यासाठी आता गणेश भक्त आता इकडे सध्या तलावावर केलवणे येथील तलावावर आलेले आहेत. बघू शकता बाप्पाचं विसर्जन होते होत आहे. भक्त एकत्रित इथे बघ.